नमस्ते मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, ऐश्वर्याचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, उद्या आहे चार नोव्हेंबर आणि चार नोव्हेंबरला आलेली आहे वैकुंठ चतुर्दशी. हरीहर भेट म्हणजे या दिवशी भगवान महादेव आणि श्रीहरी विष्णू यांची गळाभेट झाली होती. त्यामुळे या दिवसाला खूप असं विशेष असं महत्त्व आहे. या दिवशी आपण जर काही प्रभावी सेवा केली तर तुम्हाला आयुष्यामध्ये कुठलीही संकट आलेली असतील तर त्यातून मुक्ती मिळण्यासाठी खूप फायदा होईल. हरीहर भेट म्हणजे काय, तर या दिवशी हरी म्हणजे भगवान श्रीहरी विष्णू आणि हर म्हणजे हर हर महादेव म्हणजेच आपले भोलेनाथ यांची गळाभेट झाली होती. त्यामुळे या दिवशी आपल्याला रात्री बारा वाजता अतिशय प्रभावी अशी सेवा आपल्याला करायची आहे. ही सेवा जी असते ती फक्त वर्षातून एकदा म्हणजे फक्त उद्याच्याच दिवशी तुम्ही करू शकता. त्यामुळे हा दुर्मिळ असा योग योग आहे. त्यामुळे तुम्ही ही संधी सोडायची नाही आहे. वर्षातून एकदा येणारी अशी ही सेवा आहे जी तुम्हाला नक्की करायची आहे. आता जर या दिवशी तुम्ही कंटाळा केलात किंवा विसर पडला तर तुम्हाला डायरेक्ट पुढच्या वर्षी हा योग जुळून येतो. हा योग वर्षातून एकदाच येतो, परत कधीही ही सेवा तुम्ही करू शकणार नाही. त्यामुळे कंटाळा न करता तुम्ही ही सेवा नक्की करा. त्यामुळे तुमच्या आयुष्यातील जीही संकटं असतील ती निघून जायला नक्कीच मदत मिळेल आणि तुमच्या जीवनात सुख, समृद्धी, ऐश्वर याची भरभराट येईल. त्यामुळे ही सेवा तुम्ही कंटाळा न करता नक्की करायची आहे. ही सेवा कशी करायची, कोणत्या वेळेत करायची याची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मैत्रिणींनो, या दिवशी भगवान महादेव आणि भगवान विष्णू यांची गळाभेट झाली होती. त्यांच्या साक्षीने आपण ही सेवा करणार आहोत. अतिशय विलक्षणीय आणि दुर्मिळ असा हा क्षण असतो. तर त्यामुळे ही सेवा न चुकता सर्वांनी करायची आहे. अगदी पुरुष असो, स्त्री असो, मुलं असो, मुली असो, कोणीही ही सेवा करू शकतं. फक्त महिलांनीच करायची असं अजिबात नाही आहे. जो सेवा करेल त्याला शंभर टक्के अनंतपटीने असं या सेवेचं फळ त्याला मिळणार आहे.
अजून काय आपण या दिवशी करू शकतो, तर रात्री बारा वाजेपर्यंत आपल्याला जे दिवे असतात किंवा पणत्या म्हणतो आपण त्यांना, त्या पणत्या आपल्याला रात्री बारा वाजेपर्यंत तेवत राहतील अशा पद्धतीने आपल्याला लावायच्या आहेत. म्हणजे रात्री बारा साडेबारापर्यंत तरी त्या तेवत राहिल्या पाहिजे, इतकं तूप किंवा तेल तुम्ही त्यांच्यामध्ये टाकायचं आहे. या दिवशी विशेष असं महत्त्व आहे आणि ही सेवा जी आहे ती आपल्याला रात्री बारा वाजताच करायची असते. त्यामुळे आपल्या घरातले दिवे म्हणजे मुख्य दरवाजा जो असतो त्याच्याजवळ आपल्याला दोघी साईडला दोन दिवे, आपल्या देवाऱ्यातील दिवा आणि तुळशीजवळ या तीन ठिकाणचे दिवे तरी रात्री साडेबारापर्यंत तेवत असले पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला दिवे लावायचे आहेत. तर सेवा काय करायची, कशी करायची, तर ही सेवा तुम्हाला रात्री बारा वाजता करायची आहे. चार नोव्हेंबरला मंगळवारी रात्री बारा वाजता तुम्हाला ही सेवा सुरू करायची आहे. तर तुम्ही म्हणाल दहा वाजता केली तर चालेल का, अकरा वाजता केली तर चालेल का, मला सकाळी जॉबला जायचं असतं किंवा ऑफिसला जायचं असतं, मुलांचं स्कूल असतं. तर मी सांगते की एक दिवस तुम्ही हा वेळ नक्की काढायचा आहे, कारण की हा जो योग आहे तो परत परत येत नाही. हा वर्षातून एकदा येणारा योग आहे. जर आजच्या दिवशी तुम्ही कंटाळा केला तर हा जो योग आहे तो ही सेवा डायरेक्ट तुम्ही पुढच्याच वर्षी करू शकता. परत हा योग वर्ष घडी घडी येत नाही. त्यामुळे एक दिवस तुम्ही नक्की वेळ काढायचा आहे आणि ही सेवा जी आहे तुम्ही रात्री बारा किंवा पावणे बाराला सुरू करायची आहे. त्यासाठी काय करायचं, तर आपल्या देवघरामध्ये महादेवाची पिंड असते किंवा कृष्णाची मूर्ती असेल किंवा भगवान विष्णूंची मूर्ती असेल किंवा विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल, विठ्ठलाची मूर्ती असेल तर तुम्हाला ती घ्यायची आहे. एक तामण घ्यायचं आहे, आपलं देवपूजेची जी आपली प्लेट असते ती घ्यायची आहे. त्याच्यामध्ये सर्वात आधी महादेवाची पिंड तुम्हाला तामणात ठेवायची आहे. त्यानंतर अकरा तुळशीपत्र किंवा एकवीस तुळशीपत्र किंवा एक हजार तुळशीपत्र अशा पद्धतीने तुम्हाला घ्यायचे आहेत. एक हजार तर जमणार नाही, पण कमीत कमी अकरा का असेना तुळशीपत्र तुम्हाला घ्यायचे आहेत. आणि ते तुळशीपत्र रात्री तोडायचे नाही, सकाळीच तोडून ठेवायचे. आणि ते तुळशीपत्र तुम्हाला आजच्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी महादेवाच्या पिंडीवर व्हायचे आहेत. हा योग जो असतो तो वर्षातून एकदाच येतो. महादेवाच्या पिंडीवर तुम्ही तुळशीपत्र व्हायचे आहेत. जसं आपण रेग्युलरली कसं करतो, महादेवाच्या पिंडीवर बेलपत्र वाहतो आणि भगवान विष्णूंना आपण तुळस वाहत असतो. पण आजच असा हा योग आहे उद्याचा, जो आपण महादेवाच्या पिंडीवर आपल्याला तुळशीपत्र अर्पण करायला चालतं आणि विष्णूंच्या फोटोवर किंवा मूर्तीवर बेलपत्र व्हायचे असतात. हा एकच दिवस असतो वर्षातून एकदा, त्यालाच आपण गळाभेट म्हणतो भगवान महादेवांची आणि भगवान विष्णूंची. तर अशा पद्धतीने तामणामध्ये तुम्हाला महादेवाची पिंड ठेवायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यावर तुळशीपत्र अर्पण करायचे आहेत. एक हजार एक तर जमणार नाही, किंवा एकशे आठ झाली तर एकशे आठ घ्या, तेही नाही झाले तर अकरा तुळशीपत्र घ्या. आणि विष्णू सहस्रनामाचा पाठ तुम्हाला करत करत एक तुळशीपत्र महादेवाच्या पिंडीवर तुम्हाला वाहायचं आहे. एक विष्णूचं नाव घेतलं, एक पत्र वाहायचं, दुसरं घेतलं, दुसरं पत्र वाहायचं. जर तुम्हाला पुस्तक नसेल तुमच्याकडे तर यूट्यूबला तुम्ही लावून द्यायचं आहे आणि त्यानुसार एक एक जसं विष्णूंचं नाव घेतील तसं तसं एक तुळशीचं पत्र तुम्ही महादेवाच्या पिंडीवर वाहायचं आहे. आणि तुमच्याकडे जर समजा अकराच तुळशीपत्र असतील तर ते तुम्ही परत काढून घ्यायचे आहे आणि परत तेच तुळशीपत्र एक एक करत तुम्हाला वाहायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही भगवान महादेवाच्या पिंडीवर विष्णूंचं विष्णू सहस्रनामाचा जप करत एक एक तुळशीपत्र वाहायचं आहे. त्याच पद्धतीने हे पत्र वाहून झाल्यावर आपली जी महादेवाची पिंड जशी आपण तामणात ठेवली त्याच पद्धतीने आपल्या तुमच्याकडे जर कृष्णाची मूर्ती असेल तर कृष्णाची मूर्ती तुम्हाला तामणात ठेवायची आहे, किंवा विठ्ठलाची मूर्ती असेल तर ती घ्यायची, किंवा भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर ती घ्यायची आणि तिच्यावर आपल्याला बेलपत्र, जसं एक बेलपत्राला तीन पानं असतात त्या पद्धतीने तुम्ही अकरा बेलपत्र घ्यायचे किंवा एकवीस किंवा एकशे आठ किंवा एक हजार एक, तुम्हाला जेवढे अवेलेबल होतील तेवढे तुम्ही घ्यायचे. कमीत कमी अकरा कमीत कमी अकरा तरी असले पाहिजे. आणि जसं मी तुळशीपत्र आपण अर्पण केले त्याच पद्धतीने बेलपत्र आपल्याला कृष्णाची मूर्ती तसं असा प्रत्येकाच्याच देवाऱ्यात असते, कृष्णाची मूर्ती तामणात ठेवायची आहे आणि भगवान महादेवाची एकशे आठ नामावली आहे, आपलं जे नित्यसेवेचं पुस्तक आहे त्याच्यामध्ये पण आहे एकशे आठ नामावली. भगवान महादेवाचं नाव घेत घेत तुम्हाला बेलाचे पत्र श्रीकृष्णाला अर्पण करायचे आहेत. जर तुमचे पाठ नसतील तर यूट्यूबला लावा, तुमच्याकडे पुस्तक वगैरे नसेल तर, आणि ते ऐकत ऐकत एक एक बेलपत्र तुम्हाला कृष्णासमोर अर्पण करायचं आहे. आणि तेच अकरा जर असतील तर तेच परत काढून घ्यायचे आणि परत तेच व्हायचे, अशा पद्धतीने करायचं. अशा पद्धतीची ही सेवा करायची. नंतर नमस्कार करून तुम्ही झोपून घ्यायचं आहे. अशा पद्धतीची सेवा तुम्ही ही उद्याच करू शकतात. असा हा वर्षातून एकदाच येणारा योग आहे आणि हा फक्त वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशीच हरिहर भेट असते आणि त्याच दिवशी भगवान महादेवाला तुळशीपत्र चालते आणि विष्णूजींना बेलपत्र चालत असतं. त्यामुळे दुर्मिळ असा योग तुम्ही न चुकता ही सेवा नक्की करा. तुमच्या आयुष्यामध्ये अपार संपत्ती आणि अपार सुख, आयुष्यातली जीही संकटं असतील ती निघून जातील. एकदा करून बघा, नक्कीच अनुभव येईल तुम्हाला. अशा ज्या सेवा असतात त्याचंही काहीतरी त्यामागे कहाणी असते, त्यामुळेच हे योग जे असतात ते लावून दिलेले आहेत. त्यामुळे ही सेवा नक्की करा. माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.